नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात अष्टमी तसेच नवमीच्या नैवेद्यासाठी खास अतिशय चटपटीत अशी काळ्या चण्याच्या उसळची रेसिपी. कांदा लसूण न वापरता आज आपण हा नैवेद्याची उसळ बनवणार आहोत. त्यासाठी एक खास ताजा घरगुती मसाला बनवणार आहोत. या मसाल्यामुळे ह्या उसळची चव दुपटीने वाढते. खूप चविष्ट अशी रेसिपी आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती. चण्याची उसळ बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे दीड कप चणे. हे चणे मी रात्रभरासाठी भिजवून घेतले आहे. भिजवल्यामुळे हे मस्त फुगले आहेत. आता ह्यातील पाणी आपण काढून टाकू आणि चणे एक वेळा स्वच्छ धुवून घेऊ. हे बघा, या चण्यांमधील पाणी मी काढून घेतलं. आता आपल्याला काय करायचं आहे की हे चणे एक वेळा निवडून घ्यायचे आहे. कधी कधी काही चणे नीट भिजत नाही, ते अगदी कडक राहतात, त्यामुळे ते कडक असलेले चणे आपल्याला निवडून टाकायचे आहे. हे चणे मी निवडून घेतले, यामध्ये एकही कडक चणा नाही, सर्व चणे छान भिजले आहे. इथे कुकरमध्ये आता आपण हे चणे घालूया. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालू. अर्धा टीस्पून मीठ घालूया. चणे शिजताना थोडे मीठ घाला, म्हणजे चणे देखील मऊ शिजतात आणि ह्याला चव देखील खूप छान येते. कुकरचं झाकण बंद करूया आणि मध्यम आचेवर साधारण पाच शिट्या काढायच्या आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मंद करून दहा मिनिटांसाठी चणे शिजवून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, काळे चणे शिजायला वेळ थोडा जास्त लागतो आणि मऊ शिजलेल्या चण्यांची उसळ छान होते. चण्यांसाठी एक खास ताजा मसाला आपण बनवून घेऊ. त्यासाठी एक लोखंडाचा तवा मी गरम करायला ठेवला आहे. त्यावर आपल्याला एक टेबलस्पून धणे घालायचे आहे, आठ ते दहा काळी मिरी, एक इंच दालचिनीचा तुकडा आणि दोन ते तीन लवंग. हे आता आपल्याला जरा भाजून घ्यायचं आहे. ह्या ताज्या मसाल्याची चव खूप छान येते. यामध्ये कांदा लसूण काही घातलेला नसतो, अगदी साध्या पद्धतीने हे चणे केलेले असतात. पाव टीस्पून शहा जिरं घालणार आहे आणि अर्धा टीस्पून साधं जिरं. यामध्ये पाव टीस्पून बडीशोप देखील घालू. हे बघा, सर्व साहित्य अगदी खमंग भाजून झालं. आता आपण हे काढून घेऊ.
त्यानंतर दोन टेबलस्पून सुकं खोबऱ्याचा किस. हा सुक्या खोबऱ्याचा किस देखील आपल्याला मस्त भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवा. सुकं खोबरं देखील तांबूस रंगावर भाजून झालं. आता आपण हे देखील काढून घेऊ. सर्व भाजलेल्या मसाल्यांची आता आपण बारीक पूड करून घेऊ. हे बघा, सर्व मसाले मी बारीक करून घेतले. अगदी खमंग चवीचा हा ताजा मसाला तयार झाला आहे. तुम्ही दुकानातील कुठलेही रेडीमेड मसाले वापरण्यापेक्षा हा ताजा मसाला वापरून चणे बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. हे बघा, हे चणे किती मस्त शिजले, अगदी मऊ झाले आहे. आणि यामध्ये हे थोडं पाणी शिल्लक आहे. बघा, हे चणे शिजलेलं जे पाणी आहे ते आपल्याला फेकायचं नाही, भाजीमध्येच याचा वापर करायचा आहे. म्हणूनच भिजलेले चणे आपण एक वेळा धुवून घेतले होते. इथे एका वाटीमध्ये चवीनुसार लाल तिखट घेतलं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद घालूया. यामध्ये पाणी घालू आणि मिक्स करून घेऊ. हे बघा, हे हळद आणि तिखट मी या प्रकारे मिक्स करून घेतलं आहे. इथे कढईमध्ये साधारण दोन ते अडीच टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी तळतळली की जिरे, एक टीस्पून किसलेलं आलं घालूया, चिमूटभर हिंग, चार ते पाच कढीपत्त्याची पानं. आता आपण पाण्यामध्ये भिजवलेलं हे लाल तिखट आणि हळद घालायची आहे. अगदी मंद आचेवर आता आपल्याला हे जरा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, लसूण काहीही वापरला नाही, त्यामुळे डायरेक्ट तेलामध्ये जर तुम्ही तिखट हळद घातली तर ती जळते, करपते. त्यामुळे अशी पाण्यामध्ये भिजवून घाला.
हे बघा, याला ग्रेव्ही पण खूप छान होते. म्हणजे अंगाला रस्सा असे जरी तुम्ही हे चणे केले तरी खूप मस्त होतात. पाण्यामध्ये भिजवल्यामुळे ही हळद तिखट छान फुलतं. बघा, खूप मस्त रंग याला आला आणि तेल देखील छान सुटलं. आता यामध्ये शिजवलेले चणे घालूया. यातील पाण्यासहच मी हे चणे घातले आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालू. आपण आधी देखील थोडं मीठ घातलं आहे, त्यामुळे त्याचा अंदाज घेऊन जरा कमी मीठ घाला. हा आपण ताजा वाटलेला मसाला, पूर्ण मसाला आपल्याला घालायचा आहे. आणि एक टीस्पून आमचूर पावडर, अगदी चटपटीत अशी चव येते. अष्टमीच्या आणि नवमीच्या प्रसादासाठी आमच्याकडे आवर्जून हे चणे बनवतात. काहींकडे अष्टमीच्या आरत्या असतात, अष्टमीचा प्रसाद असतो, तर काहींच्या घरी नवमीच्या आरत्या, नवमीचा प्रसाद असतो. आमच्याकडे नवमीचा प्रसाद असतो, आम्ही नवमीला हा प्रसाद बनवतो. यावर झाकण ठेवू आणि दोन ते तीन मिनिट आता हे जरा आपण शिजवून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता चणे अगदी मस्त शिजले आहे. असे थोडे ओलसरच ठेवा, कारण गार झाल्यानंतर हे अजून कोरडे कोरडे होत जातात. आता आपण गॅस बंद करूया. सर्वात शेवटी कोथिंबीर. अष्टमी आणि नवमीच्या प्रसादासाठी अतिशय चविष्ट अशी काळ्या चण्याची उसळ तयार आहे. आपण बघूयात अतिशय चविष्ट, मऊ आणि लुसलुशीत असा कणकेच्या शिऱ्याची रेसिपी. कणकेचा शीरा चिकट न होता छान मऊ आणि मोकळा मोकळा कसा होईल याचं खास प्रमाण मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती. कणकेचा शीरा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक वाटी जाड कणिक. हे बघा, तुम्ही बघू शकता ह्याचं टेक्स्चर, छान रवाळ अशी कणिक आहे. नेहमीच्या पोळीच्या कणकेपेक्षा जाडसर पीठ घेतलं आहे. ह्याच कणकेचा शीरा खूप मस्त होतो. बारीक कणकेचा जर शीरा करायला गेला तर तो चिकट होतो. तुमच्याकडे जर अशी जाड कणिक नसेल तर पाऊण वाटी पोळीची कणिक आणि पाव वाटी रवा हे मिक्सरला थोडं बारीक करून घ्या, म्हणजे ते नीट एकजीव होईल. आणि रवा आणि कणकेचं मिश्रण शिऱ्यासाठी वापरा.
त्यानंतर आपल्याला लागणार आहे दोन वाटी दूध. ज्या वाटीनी कणिक मोजून घेतली त्याच वाटीनी दोन वाट्या दूध आणि एक वाटी पाणी मोजून घेतलं आहे. हे दूध आणि पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. शिऱ्यामध्ये नेहमी करता गरम दूध आणि गरम पाणीच घालायचं आहे. मी इथे दूध आणि पाणी मिक्स घालणार आहे, पण तुम्ही इथे पूर्णपणे दूध देखील घालू शकता. सर्वप्रथम कढईमध्ये पाऊण वाटी साजूक तूप घालायचं आहे. या तुपामध्ये आता आपल्याला ही कणिक घालायची आहे आणि अगदी मंद आचेवर आता आपल्याला ही कणिक मस्त भाजून घ्यायची आहे. घट्ट तूप पाऊण वाटी मोजू नका, ते खूप जास्त होतं, त्यामुळे तूप नेहमी करता वितळवून आपल्याला मोजायचं आहे. आपण कणिक भाजायला घेतली की बाजूच्या गॅसवर दूध देखील गरम करायला ठेवा आणि पाणी देखील गरम करून ठेवा. कणिक भाजताना अजिबात घाई करू नका. मंद आचेवर अगदी खमंग ही कणिक आपल्याला भाजायची आहे. दूध गरम झालं की त्यावर झाकण ठेवून द्या. हे बघा, मंद आचेवर कणिक अगदी खरपूस भाजल्या गेली आणि या जाड बुडाच्या कढईमध्ये ही कणिक भाजण्यासाठी मला बरोबर पंधरा मिनिट लागले आहे. तुम्ही जर या प्रकारे उलथण्यावर घेतलं तर ही कणिक अशी सहज खाली पडते आहे. बघा, कणिक नीट भाजल्या जाण्याची एक खूण आहे. ही कणिक जेवढी चांगली खमंग भाजाल तेवढीच शिऱ्याची चव खूप छान खमंग येते. आता आपण यामध्ये सुरुवातीला पाणी घालूया आणि त्यानंतर दूध. दुधामुळे शिऱ्याला रंग खूप छान येतो. आता आपण यामध्ये एक वाटी साखर घालू. जेवढी कणिक घातली आहे तेवढीच साखर घालणार आहे. काजू आणि बदामचे काप तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते तुपावर परतून देखील घालू शकता. मला असे शिऱ्यामध्ये शिजलेले हे काप आवडतात.
नीट मिक्स करूया. या पद्धतीने जर तुम्ही शिरा केला तर कणकेचा शीरा तुमचा अजिबात चिकट होणार नाही, छान मोकळा मोकळा आणि अगदी मऊ असा शिरा होईल. हे नीट मिक्स झालं. आता यावर झाकण ठेवू आणि साधारण दहा मिनिटांसाठी मंद आचेवर हा शिरा शिजवून घेऊ. हे बघा, शिरा अगदी मस्त शिजला. ह्याचं टेक्स्चर देखील बघा किती सॉफ्ट आहे आणि अजिबात चिकट नाही. आता आपण गॅस बंद करूया. सर्वात शेवटी चिमूटभर जायफळ पावडर आणि तीन ते चार वेलचीची पावडर करून घेतली आहे. मिक्स करूया. अतिशय चविष्ट, खूप लुसलुशीत असा कणकेचा शीरा तयार आहे. तुम्ही बघू शकता ह्याचं टेक्स्चर. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते, खूप सॉफ्ट आणि लुसलुशीत आहे. या प्रकारे कणकेचा शीरा तुम्ही नक्की करून बघा. बऱ्याच जणांकडे नवरात्रीमध्ये अष्टमी नवमीला देखील हा शिरापुरीचा नैवेद्य असतो, त्यामुळे या नवरात्रीमध्ये या प्रकारे शिरा नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.